नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
एकच मिनिट सर.
हे कुटुंब सत्य शोधकी विचारधारेवरती चालतं आहे, हे माझ्या दृष्टिकोनातून सर्वात महत्वाचं आहे. कारण ज्या बाबासाहेबांना आम्ही आमचा बाप मानतो, त्यांचे गुरुवर्य महात्मा फुले, त्यांनी जो सत्य शोधकीचा जो विचार मांडला, त्या विचारधारेवरती निर्भीडपणे हे फरांदे कुटुंबीय चालत असताना दिसतं, हे माझ्यासाठी प्रचंड अनमोल असं आहे. कारण
आणि मी लावण साहेबांना विनंती करतो.
अशा काही कार्यक्रमाच्या निमित्तानं एखादी वस्तुस्थिती बोलणं तर वावगं ठरणार नाही. माझे बरेच मित्र, बरेच कुटुंबीय माळी समाजाचे आहेत. साहजिकच सावतामाईंच्या संदर्भातून ते प्रचंड कार्यक्रम घेत असतात. पण जेव्हा जेव्हा मी माझ्या मित्रांच्या घरी जातो तेव्हा महात्मा फुल्यांचा फोटो कुठं मला पाहायला मिळत नाही. ही माझ्या मनातली खंत आहे, ती वेदना आहे. आणि हे कुटुंब मात्र महात्मा फुल्यांच्या विचारावरती डायरेक्ट समाजामध्ये भिडतं, म्हणून ह्या कुटुंबाबद्दल मला आगळा वेगळा आदर आहे. कारण वस्तुस्थिती नाकारता येत नाही. महात्मा फुल्यांचा फोटो बऱ्याच माळी समाजातल्या लोकांच्या घरामध्ये, हॉलमध्ये दिसत नाही. मी आता म्हटलं ती माझ्या मनातली मोठी वेदना आहे, दुःख आहे. मांडलं पाहिजे, वस्तुस्थिती मांडलं पाहिजे. मी मानधन पाकिटं घेऊन बोलणारा वक्ता प्रोफेशनल वक्ता नाही, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. जे सत्य आहे ते निर्भीडपणे मांडणारं धाडस आणि औदार्य माझ्यात आहे. उद्या 4 कार्यक्रम कॅन्सल झाले तरी चालतील, पाकिटं नाही मिळाली तरी चालतील. पाकिटाशी मी कधी देणं घेणं त्या ठिकाणी घेत नाही. महत्वाचा आहे तो विचार आहे, मुद्दा आहे. आणि म्हणूनच या कुटुंबाबद्दल शाहीर फरांदेंच्या संदर्भात एक आगळं वेगळं मला आकर्षण होतं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सुरुवातीलाच मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे, म्हणून मला या कार्यक्रमाचं एक वेगळेपण आहे.
महाराष्ट्र म्हटलं की आठवते ती संतांची भूमी. महाराष्ट्र म्हटलं की आठवतो तो फुले शाहू आंबेडकरी विचारधारा. आणि महाराष्ट्र म्हटलं की आठवते ते छत्रपती शिवाजी महाराज, शंभू राजे, घोड्यांच्या टाफा आणि डफावरती थाप. डफावरची थाप जी आहे ती हा महाराष्ट्र कधीही विसरू शकत नाही. शाहिरी गर्जना जी आहे, पहाडी आवाज जो आहे तो हा महाराष्ट्र कधीही विसरू शकत नाही. कारण खरी क्रांती लोककलावंतांनी केलेली आहे, खरी क्रांती या ठिकाणी शाहिरांनी केलेली आहे. कारण आमच्यासारखे वक्ते यांनी जी भाषणं केलेली आहे ती 5-10 मिनिटामध्ये, अर्ध्या तासामध्ये, एका तासामध्ये विसरून जातात. पण शाहिरांनी जे अनमोल कार्य केलेलं आहे ते या महाराष्ट्रातील तळागाळातील कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेलं आहे. त्यामुळे शेकडो हजारो व्याख्यानं आणि शाहिरांनी गायलेला पोवाडा, एक पोवाडा एका बाजूला, हे ते कर्तृत्व शाहिरांनी या मातीमध्ये रुजवलेलं आहे, बीज पेरलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आजचा जो महाराष्ट्र दिसतो आहे, जो पुरोगामी महाराष्ट्र म्हटला गेलेला आहे, त्याची बीज ह्या शाहिरांच्या पोवाड्यामध्ये आहेत, हे आपणाला मान्य करावं लागेल. मित्र, या ठिकाणी शाहिरीचा उल्लेख केल्यानंतर आठवतात ते पट्टे बापूराव, आठवतात ते शाहीर शेख, आठवतात ते अण्णाभाऊ साठे किंवा आठवतात ते शाहीर गव्हाणकर. त्यांच्यानंतर लगेचच उल्लेख करावा लागेल साहजिकच आदरणीय पुंडलिकजी फरांदे, लोकशाहीर या ठिकाणी साबळे आणि विठ्ठल उमप. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या पहिल्या फळीतील महाराष्ट्र भूषण लोकशाहीर पुंडलिकजी फरांदे होते, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. कारण लोकशाहीर म्हटलं की 2-3 जणांची नावं समोर येतात, त्यामध्ये अग्रगण्य नाव या ठिकाणी फरांदे साहेबांचं आपणाला आदरानं घ्यावं लागेल. महाराष्ट्र
आत्ता सगळं मी पेपरात सुद्धा आज वाचलं, पुंडलिकराव फरांदे, शाहीर पुंडलिकराव फरांदे. आपण सर्व ग्रामीण भागातले असतो, गरिबी जन्म झाला, इथं कव्वाली ऐकत असताना त्यांना शाहिरी त्यांची भुलत गेली आणि नंतर मुंबईत गेले. मुंबईत गेले, तिथं चांगली नोकरी मिळाली. ती सोडून परत समाज प्रबोधन करायचं म्हणून ते सातारला आले आणि समाज प्रबोधन करता करता लिखाण करणं, एखादं गीत लिहिणं तुमच्या आमच्या साध्या माणसाचं काम नाही. ज्याच्याकडे प्रतिभा आहे ती दैवी देणगी आहे. तुम्ही आम्ही एकदा विचार करा की एखाद्या माणसाबद्दल एक 5 मिनिटं बोला किंवा एक 5 मिनिटं एक निबंध लिहा म्हटलं तर आपल्याला अर्धा तास लागतो की माझी शाळा निबंध लिहायचं का आठवडा. पण ते गाणं किंवा ते शाहिरी लिहिणं परत ते म्हणजे शिकलेल्या लोकांच्या पुढे नाही, तर ग्रामीण भागात जाऊन त्यांना ते ऐकवणं, त्यांचं मत परिवर्तन करणं, त्यांच्या समाजात जे नको नको त्या गोष्टी आहेत, जे वाईट चाललेलं आहे किंवा ज्या त्यांच्या चांगल्या भावना कशा प्रफुल्लित करायच्या, हे एक महत्वाचं काम आदरणीय पुंडलिकराव शाहीर पुंडलिकराव फरांदे यांनी केलेलं आहे.
हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर आणि त्याच्या तेव्हापासून शाहिरांचं योगदान हे कुणीही नाकारू शकणार नाही इतकं मोठं आहे. त्याची दोन छोटी उदाहरणं मला सांगायला आवडेल. मी शासकीय ह्याच्यामध्ये काम करते, सातारा जिल्ह्याची कृषी विभागाची प्रमुख आहे मी. मी 10 वर्ष कोल्हापूर जिल्ह्यात होते. 2012 साली जेव्हा मी बदलून कोल्हापूरला गेले त्यावेळेला आम्हाला एक मोठा महोत्सव घ्यायचा होता आणि तो महोत्सव घेण्यासाठी मी शाहिरी हा प्रकार मला लहानपणापासून स्वतःला फार आवडतो. खूप मोठ्या मोठ्या शाहिरांचे खूप सारे पोवाडे लहानपणी पाठ होते माझे. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला त्या महोत्सवासाठी मला एक कार्यक्रम आयोजित करायचा होता. सुरुवातीला आम्ही तेच करतो, जेव्हा पण महोत्सव असेल तेव्हा आम्ही शाहिरी पोवाडा आयोजित करतो. म्हणजे माझ्या कार्यक्रमांची हीच पद्धत आहे. तर मी तिथं त्यावेळेला शाहीर रंगराव पाटील वगैरे कोल्हापुरात खूप मोठे मोठे शाहीर आहेत, तर त्यातल्या एका शाहिरी गुरुला मी बोलावलं आणि त्यांना सांगितलं आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे. त्यांनी साहजिकच फरांदे आडनाव विचारल्यानंतर मला विचारलं की मॅडम आपण महाराष्ट्र भूषण शाहीरांच्या, म्हटलं मी त्यांच्या घरातली. आज तागायत ते मला वाकून नमस्कार करतात. म्हणजे हा मला मिळालेला वारसा आहे, मी यासाठी खरं तर काही केलं नाही तरीही हा मला मिळालेला वारसा आहे. मला असं वाटतं की हा वारसा जो आहे हा जपण्याची जबाबदारी या निमित्तानं माझ्यावर आहे आणि मी ती निश्चितपणानं पार पाडण्याचा प्रयत्न करेन. एका शनिवारी साताऱ्याला बदली झाल्यानंतर एक 6 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मला एका शनिवारी एका बुलढाण्याच्या पत्रकाराचा फोन आला. बुलढाण्याचा पत्रकार मला म्हणाला, मॅडम मी एक अभ्यास करायला आलोय. म्हटलं कसला मोठा अभ्यास करतोय? मला म्हणाला, मॅडम की मराठवाडा विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतात, पण साताऱ्यामध्ये सुद्धा दुष्काळी भाग आहे. मी आकडेवारी काढली, साताऱ्यात आत्महत्या करणारं कोणी दिसलं नाही. असं का? मी म्हटलं नाही होणार साताऱ्यात आत्महत्या, शक्यच नाही. तर म्हणे मॅडम तुम्ही असं कसं म्हणता? तर म्हटलं हे बघ, सातारा हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचार जे आहेत हे घराघरात मनामनात रुजलेले आहेत, ते लोकांच्या रक्तात आहेत. त्यामुळं असा विचारच इथल्या माणसांच्या मनामध्ये येणार नाही. इथं ह्या महापुरुषांनी जे विचार रुजवले, या विचार रुजवल्यामुळं पहिली गोष्ट महिलेला घरामध्ये वरचं स्थान आहे. या घरामध्ये महिलेला निर्णयामध्ये समाविष्ट करून घेतलं जातं आणि शेतकऱ्याच्या घरातली महिला तर शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करते. त्यामुळे तिचा पुढाकार असतो घरामध्ये, त्यामुळे ती मुळात खचत नाही, पहिली गोष्ट. आणि हे विचार रुजलेले असल्यामुळं मी जर शेती करू शकत नसेल तर आणखी काहीतरी करेल असं तुमच्या अनुभवाला येईल. आणि सगळ्यात जास्त IAS IPS officer तुम्हाला माण तालुक्यातले दिसतील. इथं ही परिस्थिती आहे, आत्महत्या करण्याचा विचारच सोडून द्या. ते म्हणतील आत्महत्या ते काय असतं, कसलं काय आम्ही करणार ते. म्हटलं तू जा, मी आता कोणालाही फोन करत नाही. माण तालुक्यातल्या कुठल्याही घरामध्ये जा, कुठल्याही झोपडी दिसणाऱ्या घरामध्ये जा आणि बघ मी काय म्हणतो. त्याचा मला त्या घरातून फोन आला, मॅडम तुम्ही जे जे सांगितलं त्या सर्व गोष्टींचा प्रत्यय मला मी त्या लोकांशी बोलत असताना आला. मी एका मध्यमवर्गीय शेतकरी घरामध्ये गेलो, बऱ्यापैकी 2-4 खोल्यांचं घर होतं, दारात 2 म्हशी होत्या, शेळ्या होत्या, कोंबड्या होत्या. आणि तो ज्या वेळेला तिथं गेला तर त्यांनी म्हणे मॅडम मी बघितलं ती महिला स्वतः आली, शेण काढली, दूध घेतलं, तिच्या नवऱ्याने तिला सांगितलं हे घालून या पटकन, नाही का. असं आमच्याकडं होत नाही म्हणे, आमची महिला अशी पटकन सांगणार नाही कोणाला असं करा म्हणून. म्हणलं हा फरक आहे. आणि मला अभिमानानं सांगायला वाटेल की ही रुजवणूक जी झाली त्याच्यामध्ये शाहिरीचा सर्वात मोठा वाटा आहे.